सध्या बिग बॉसची सगळीकडे चर्चा आहे आणि सध्या सगळीकडे बिग बॉसची चर्चा आहे आणि एक महिना आता झाला आहे ऑलमोस्ट नवीन सीझन चालू होऊन. आणि मी ना ह्याच्यामध्ये तुझं पण नाव ऐकलं होतं खूप आधी, ज्या वेळेला सगळी नावं अशी येत होती की कोण असणार आहे, कोण असणार आहे. तर तुला असं काही कधी तू त्या न्यूज वाचल्या होत्यास का तुझ्या नावाच्या?
ऑनेस्टली सांगायचं तर मला प्रत्येक सीझनला विचारलं गेलेलं आहे बिग बॉससाठी आणि या सीझनसाठी सुद्धा विचारलं गेलं होतं. आत्ता पण काही दिवसांपूर्वी फोन येऊन गेला होता की वाइल्ड कार्ड एंट्रीसाठी, पण आता हे प्रोजेक्ट्स आहेत कंटिन्यू बॅक टू बॅक, त्याच्यामुळे तितकासा वेळ नाही आहे बिग बॉससाठी. आणि मला असं वाटतं की मी खूप सत्याची ओढ असणारी मुलगी आहे, त्यामुळे मला तितकं पॉलिटिक्स जमेल की नाही I am not sure. त्यामुळे आता सध्या तरी जे काही अपकमिंग पाईपलाईन्समध्ये असलेले प्रोजेक्ट्स आहेत त्याच्यावर फोकस आहे. पण
इंटरेस्ट आहे तुला?
मी फॉलो करते बिग बॉस हा show.
मला वाटलं I might do it some year, असं असं येतंय का काय बाहेर?
नाही, पण मी बिग बॉस हा शो फॉलो करते.
पण आम्हाला आवडेल तुला बघायला, म्हणजे नेक्स्ट सीझनसाठी जर का तुला विचारलं आणि तू अशी अचानक आम्हाला दिसलीस तर आम्हाला आनंद होईल.
Let's see आता.
तुम्ही आता सगळ्यांनी होम हवन करा याच्यासाठी, प्राजक्ता दिसू दे, प्राजक्ता दिसू दे.
नाही, असं काही नाही आहे. मला वाटतं सौरभ दादाला सुद्धा विचारलं गेलं होतं बिग बॉससाठी आणि तो जाणार होता, असं जायच्या
नाही नाही नाही,
काय सांगतोस?
तयारीत बॅग वगैरे पॅक केली होती त्याने.
मला विचारलं, पण माझं उत्तर फार सिंपल आहे. माझा पिंड तो नाही आणि मी फार विचित्र माणूस आहे आणि मला ते जमणार नाही. मला काय होईल माहिती आहे का, मी तिथे गेल्यानंतर समजा जर कोणाला काही जर देव न करू असं काही केलं तर ना त्यांनी केलेला दंड देण्याइतके पैसे माझ्याकडे नाही आहेत.
नाही, मला असं म्हणायचं की मुळात बिग बॉस हा एक पेशन्सचा खेळ आहे,
<laughs>
हो.
माइंडसेटचा खेळ आहे आणि तुमच्यात तितके पेशन्स असले पाहिजेत. म्हणजे ते खोटं पचवण्याची शक्ती पण तुमच्यात पाहिजे, खरं असण्याची शक्तीसुद्धा तुमच्यात पाहिजे.
हो,
आणि मला मुळात खोटं पचत नाही, <laughs> त्याच्यामुळे मी आज इथे आहे.
नाही, आणि माझ्या बाबतीत काय माहितीये, मला मुळात कागद पेन स्केचिंगला काहीतरी असेल तर
हो.
ते लागतं सतत.
पुस्तक, न्यूजपेपर ह्या गोष्टी माझ्या आयुष्याचा अविभाज्य घटक आहेत.
मोबाईल.
नाही, मोबाईल पण नाही, मोबाईल नसला तरी चालेल, पण हे सगळं मला लागतं आणि त्याच्याशिवाय मी नाही जगू शकत.
ते 100 दिवस ते त्याच्याशिवाय नाही करू शकत.
बाबा शक्य आहे, पुस्तकं नसतील तर मी काहीच नाही करू शकत. त्यामुळे
नो बिग बॉस. घरचा बॉस,
हे बरं. हा, घरच्या बॉसला मी मानतो <laughs> किंवा वरच्या बॉसला मानतो.
ओनली घरचा बॉस. रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.